हाय, नमस्कार. माय मराठी इन अमेरिका आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी मानसी तुमचं खूप खूप स्वागत करते. सो आज श्रावणातला शेवटचा शनिवार आहे आणि पूजा करायची आणि मग कधी करायची हे सगळं ठरत नव्हतं. सो फायनली आज आम्ही सत्यनारायणची पूजा घालत. मागच्या वर्षी आम्ही पहिल्यांदा घातली होती. चांगलं वाटतं, प्रसन्न वाटतं सत्यनारायणची पूजा आपण घरात केली की. सो म्हटलं की यावर्षी करूया. आज शनिवार आहे, सकाळचे 8:30 वाजलेले आहेत. मी देवपूजा करून घेतली आणि जी भांडी होती सगळी तांब्या पितळेची देवाची ती घासून ठेवली. आणि आता मुलांना इथे हे वॉफल मेकर आहे, तर त्याच्यात वॉफल करून देणार आहे, म्हणजे त्यांचं ते खातील. आणि आमचा उपवास आहे, सो मी खिचडी करणार आहे. संध्याकाळी पूजा आहे 5 वाजता, कारण का जे आमच्या भटजी मेन म्हणजे इकडे आम्हाला भटजी पण मिळाले आहेत, जे इथेच आमच्या कम्युनिटीमध्ये राहतात. सो सकाळी त्यांना दुसरीकडे दुसऱ्या घरी जायचं आहे, त्यामुळे मग आम्ही संध्याकाळी ठेवलेली आहे. आणि मग यावेळेस मग घरी भटजी येऊन मग ते पूजा करणार आहेत. सो इथे आम्हाला भटजी पण लाभलेले आहेत आणि ते पण मराठीच आहेत. सो तसं पूजा संध्याकाळी आहे आणि मग सगळं मला जेवणाची आणि प्रसादाची सगळी तयारी करायची आहे. बरीच लोकं येणार आहेत, म्हणजे एक 35 सगळे काउंट केले तर मुलं आणि सगळ्या फॅमिलीमधली मुलं हे सगळं काउंट केले तर एक 35-40 जणं येणार आहेत. सो त्या लोकांचं मला जेवण करायचं आहे. सो चोलीची भाजी, बटाट्याची भाजी, डाळ भात असं करणार आहे. चपाती बाहेरनं ऑर्डर केलेली आहे, कारण का एवढ्या प्रमाणात मला चपाती करता येणार नाही. सो ते केलेलं आहे. आणि मग आपलं पापड आणि लोणचं हे असेलच. सो आमची आज दिवसभराची तयारी आणि सत्यनारायणची पूजा हे सगळं आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. सो इकडे छोले आहे जे काल रात्री मी भिजत घातले होते आणि ते पहिले मी आता शिजवून घेणार आहे. आणि इथे आमचा साबुदाणा खिचडी करायला. इथे मल्हार दूध पिऊन आलेली मिशी दाखवतोय मला आणि मला म्हणतोय फोटो काढ. खिचडी आणि चहा वाजलेत एवढे. हे बटाटे आहेत आणि ऑलमोस्ट हे किती किलो आहेत? 2 किलो आहेत, 2.200 ग्रॅम म्हणजे की 5 LB. हे सगळे नाही मी उकडवणार आहे, थोडीशी 4-5 ठेवेन. आणि हा माझ्याकडे मोठा कुकर आहे, त्याच्यात पहिले उकडावायला ठेवते. पूर्ण मी एकच बटाटा शिल्लक राहिला आहे आणि मी सगळे बटाटे टाकलेत, ते फुल भरलं आहे. सो बघूया आता कसे काय उकडत आहेत ते. इथे इन्स्टापॉटला मी छोले शिजत लावलेत, कुकरमध्ये बटाटे शिजत लावलेत. आणि काल पुरण थोडंसं मी करून ठेवलं होतं आपल्या देवासाठी नैवेद्य म्हणून. सगळ्यांसाठी मी पुरणपोळ्या एवढा नाही करू शकत. सो थोडंसं पुरण, मग थोडंसं पुरणासाठी आपलं पुरणपोळीचं पीठ मळायचं आहे आणि घरातला आपला नैवेद्य पाहिजे म्हणून मग त्याच्याबरोबर आपल्या पुऱ्या करणार आहे थोड्याशाच. सो त्याचं आता पीठ मळून घेते आणि तोपर्यंत बटाटे शिजतील, थोडा वेळ लागेल अजून ह्याला. सो आता पिऊन झाला, त्याच्यावर खिचडी. सो आता वाजले 10 आणि मग हे सगळं पीठ मळल्यानंतर मग परिमलाला आंघोळ घालायची, मग ते एक काम होऊन जाईल आणि त्याच्यानंतर पुढची कामं. सो रोहितचा इकडे एक मित्र राहतो जो रिसेंटलीच इंडियावरून आलेला आहे. सो तो येणार आहे मदतीला, त्याला आता पिकअप करायला रोहित जाणार आणि मग ते दोघं मिळून जी पूजेची तयारी आहे, थोडंसं डेकोरेशनचं ते सगळं करणार आहेत. रोहित बाहेर जाणार आहे, फुलं पण आणणार आहे. सो हे सगळी कामं करायची आहेत आणि आता पिठं मळून घेते. माझे बटाटे पण शिजलेत चांगले.
पूजेचं सामान ठेवू शकतो किंवा इथे काय करायचं इथं काय करू?
ते पूजेची तयारी चालू आहे. रोहित आणि त्याचा मित्र आहे.
आपण एक हातरू शकतो, पण हा असं, पण हे एकदम
कापलाय पण मला तो थोडा कमी वाटतोय, त्यामुळे मी अजून 3-4 बटाटे शिजत लावलेत आणि इथे छोले शिजलेत आणि हे या थोड्या थोड्या भाज्या मी करून ठेवल्यात, म्हणजे ह्या नैवेद्यासाठी होतील. आणि ज्या मोठ्या प्रमाणात करणार आहे ते म्हणजे टेस्ट करता येतील.
असं एक इथे लावूया आणि हा जो आहे ना यूज करू शकतो, like we can keep it here.
रोहितच्या फ्रेंडला सांगणार आहे टेस्ट करायला, कारण का आमचा तो उपवास आहे. So तसं मग करता येईल, कारण का माझं मिठाचं थोडं प्रमाण कमी पडतं, मीठ आणि तिखटाचं.
का हा इथे आणि हा इथे असं लावूया.
आणि इथे मी काल हे वाटण करून ठेवलं होतं भाजीसाठी.
नको,
आता मुलांची आंघोळ पण झाली आहे.
आतल्या साईडला आहे.
सो आंघोळ घालताना मग मी कानातले आणि हे जरा घातलं. सो
अजून घे. नाही नाही, तू खूप हे घे.
आता मला असं वाटतं की मी पहिल्यांदा प्रसादाचा शिरा प्रसादच करून घेते.
नाही नाही नाही, हे बघ, अजून घे. हा हे आणि हे येलो एकत्र आलं.
दोन माझ्याकडे मोठी भांडी आहेत, पण अजून एखादं लागणार होतं, त्यामुळे मी असं हे मोठं भांडं आणलं. हे बर्लिंग्टनमध्ये मिळालं आम्हाला आणि असं सेम आमची जी फ्रेंड आहे मिनलदी, तिला पण आम्ही दिलं होतं गिफ्ट. सो हे एक $32चं आहे आणि ह्याच्याबरोबर
ऍक्च्युली का नाही जाते मला कळालं.
हे काचेचं झाकण पण आहे. सो म्हटलं ह्याचं उद्घाटन पहिला शिराच करते ह्याच्यामध्ये आणि मग छोले करेन ह्याच्यामध्ये.
कुठे होतं तिथे? इथं आहे ना.
सो चांगलं मोठं बऱ्यापैकी भांडं आहे, बऱ्यापैकी नाही खूप मोठं भांडं आहे. हे धुतले मी आता आणि चांगलं बऱ्यापैकी जड आहे आणि आम्ही नेहमी प्रेफर स्टेनलेस स्टीलचंच करतो की त्याच्यामध्ये जेवण करायचं.
हा खूप आहे, थांब आणतो, चांगलेवाले आणतो.
सो आता प्रसाद करते. हे छान मस्तपैकी डेकोरेशन करून झालेलं आहे. सो हे जे सगळं मधलं जे आहे ते मी आत्ता इंडियावरून आणलेलं आणि हे फुलं तर ऑलरेडी अगोदरच होती, ती पण इंडियावरून आणलेली पण कुरिअरमध्ये होती. सो ती तिकडचीच आहेत. आणि हे असं छानसं डेकोरेशन.
हे पण आहे.
आणि हा चौरंग आम्ही आता इथे घेतला इंडियन स्टोअरमधून. हा चौरंग मागच्या वेळेस आमच्या फ्रेंडचा मीनलदीप यांच्याकडेच होता.
इथे याच्यावर खाली ते मी वायर माझ्या प्रिंटरचं हे केलं.
चौरंग, समया हे सगळं त्यांच्याकडचंच होतं. सो आता समई एक आहे फ्रेंड, ते पण महाराष्ट्रीयन, त्यांच्याकडनं एक मिळाली आहे. आणि हे असं छानसं इकडचं पूजेचं डेकोरेशन सगळं करून झालं आहे. आता रोहित आणि त्याचा फ्रेंड बाहेर, भरपूर फुलं आहेत आपली आर्टिफिशियल, सो ती फुलांचं बाहेर डेकोरेशन चालू आहे.
चला.
सो इथे प्रसादाचा शिरा करून झाला आहे आणि थोडी वाफ याला मी ठेवलं आहे. आणि खूप जास्त हलवायला हे लागते, ताकद लागते आणि हात दुखतो. सो थोडं रोहितने पण हलवून दिलं मला. आणि आता तो मग मी काढून घेईन फॉईल ट्रेमध्ये आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये छोले करायचे आहेत मला. आणि परिमलाला चीज पिझ्झा खायला देते. सो इथे मी करत ठेवला, म्हणजे त्यांचं त्यांचं ते खातील. अजून बरीचशी तयारी करायची आहे. प्रसाद झाला आहे, आता डाळ आणि छोले करायचे आहेत. थोड्या पुरणपोळ्या करून घ्यायच्या आहेत, थोड्याशा पुऱ्या करायच्या आहेत, हे अजून बाकी आहे. आणि आता 1:30 वाजत आला आहे. सो बरीच कामं बाकी. बटाट्याची भाजी झाली आहे, इथे डाळ फोडणीला घातली आहे आणि मुलं खूप त्रास देत आहेत.
म्हणून शुगर आईस्क्रीम द्यायचं नाही, हे असं होतं. Total excitement because.
2 वाजलेत. ही छोलेची भाजी तयार आहे आणि इथे पुरणपोळीबरोबर कटाची आमटी केली आहे. आता थोड्याशा पुरणपोळ्या आणि थोड्याशा पुऱ्या करून घेणार आहे. बाकी ऑल रेडी आहे. 3 वाजत आलेत. तर थोडे तळून झालेत. थोडीशीच रांगोळी मी काढली. माझी रांगोळी सगळे जे कलर होते ते संपलेत. सो सफेद रांगोळीच थोडीफार होती, सो तशी काढली. आणि माझे 2 छोटे हेल्पर पण आलेत रांगोळी काढायला, त्यांना थोडंसं दिलं आहे मी आणि थोडंसं काढलं आहे. खूप मोठी जागा आहे तशी काढायला, पण आता वेळही नाही आहे आणि रांगोळी तेवढी नाही आहे माझ्याकडे. How to make a flower Dida?
I'm making a racing car.
Show me.
To this. A racing car.
Wow, हां, ह्याची रेसिंग कार करतायत हे. पहिला मग एक सर्कल करायचं असतं त्याच्यामधून. It's fine but it's good.
Wow wow. आज नेमकं असं थोडं ढगाळ वातावरण आहे, पण पाऊस नाही आहे, पण जास्त सनी पण नाही आहे, म्हणजे जास्त गरम होत नाही आहे बाहेर. आणि आता 3:30 वाजत आले. सो आता या दोघांना पहिली तयार करेन. बिलकुल झोपलेले नाही आहेत. असं काय असेल तर मग जास्त लक्ष दिलं जात नाही आणि जेवण बनवण्यातच मी बिझी होते. रोहित सगळं बाकीचं काम करण्यात बिझी होता. सो ते झोपलेले नाही आहेत आणि सो आता त्यांना तयार करेन, मी तयार होईल. आणि आता त्यांची भांडणं चालू आहेत रांगोळी काढण्यावरून. 4:15 वाजले आहेत आणि भटजी जे आहेत ते 5 वाजता येणार आहेत. सो म्हटलं मी आता रेडी होऊन घेते म्हणून तोंड धुतले. मुलं बाहेर खेळत आहेत. माझी तयारी झाल्यानंतर मग त्यांची तयारी करेन. आणि आता मी जस्ट तयार झाले आणि मल्हार खेळत खेळत झोपला. 5 वाजले संध्याकाळचे आणि भटजी येतीलच एक 5-10 मिनटात. परीला रेडी केलं आहे, मल्हारच फक्त रेडी व्हायचं आहे कारण का तो झोपला आहे. अजून एक थोडं लाईट पण लावलेली आहे रोहितने आणि सगळी तयारी ऑलमोस्ट केली आहे. ते फुलं ठेवलेत आणि तुळस ही आमचीच आत्ता थोडीशी लावलेली ती तुळस आहे ती काढली आहे. आणि हे तुळशीचाच एक प्रकारे बेझिल म्हणून म्हणतात त्याला. सो ते भटजी म्हणाले चालतील म्हणून, सो ते आणलं आहे. आणि ह्याच्यात काय, ओके, ह्याच्यात एक्स्ट्राचं ते बेझिल आहे. ते काय ते पंचामृत केलं आहे आणि इथे आता जस्ट राईस लावला.
जरा तुपाच्या दिवा MD आणि CEOचा कोच आणि मेंटर.
भजी राईस.
प्राणायामे विनियोगा, प्राणायाम करायचा. ठीक आहे. आता या दोन गोष्टी काय केल्या? सुरुवातीला यजमान म्हणजे तू यजमान पूजा करतोयस, तुला 3 वेळा पाणी प्यायला दिलं, राईट?
पाणी
तुझा घसा ओला केला,
हम्म.
तुला प्राणायाम केला, मेंदूला ऑक्सिजन मिळाला, म्हणजे आता तुला तरतरी.
Wait, what is
हर ऋद्धि सिद्धिभ्या नमः. हरिद्रा कुंकुमं सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. ओम भूर्भुवः महागणपतये नमः. सिंदूर परिमल. कशाला बोलायचं हे सांगायला लागेल, राईट?
सांगायला लागेल, बरोबर.
देवाला. तर आता मी म्हणतो तसं माझ्या पाठी देवाला आमंत्रण करायचं, राईट? मम आत्मना श्रुती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम अस्माकं सहकुटुंबानां सहपरिवाराणां क्षेम जाके बताओ कि हम लोग आए हैं.
मम आत्मनः श्रुतिस्मृति पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम अस्माकं सहकुटुंबानां सहपरिवाराणां क्षेम.
So the messenger goes home and at that time his daughter is doing puja. जैसा ही मैसेज मिलता है कि हस्बैंड और डैडी वापस आ गए, तो she is really excited. You can just imagine a young girl who doesn't know where her husband is and suddenly इथे सहस्त्रनाम म्हटलं जातं ना, 1000.
हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नैपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपा हे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय. लोकांना सांगायला पाहिजे, रायटला
काय?
इकडे इकडे. इसका प्राइवेट फोटोग्राफर हूँ मैं, पर्सनल फोटोग्राफर.
सो आता सगळे गेले पाहुणे आणि रात्रीचे 10 वाजले आहेत आणि खूप छान पूजा झाली आणि जे आमचे जे भटजी होते ते आमच्याच कम्युनिटीमध्ये राहतात, जे सगळं अर्थ आणि हे सगळं सांगून ते पूजा सांगत होते. सो खूप छान छान पूजा झाली आणि सगळे आले होते. मेन म्हणजे लाँग विकेंड होता, म्हणजे आता सोमवारी पण सुट्टी आहे, शनिवार रविवार सोमवार अशी सलग सुट्ट्या आल्या आहेत, त्यामुळे सोमवारी पण सुट्टी आहे, त्यामुळे लोकं येतील का नाही ही पण शंका होती, पण सगळे आले. आणि जे साऊथ इंडियन काय काय होत्या आमच्या कम्युनिटीमध्ये, सो त्यांनी इथे ते लावलेले हळदी कुंकू, कुंकू इथे लावतात आणि हळद ते इथे लावतात. सो त्यामुळे इथे माझं पिवळं झालेलं आहे. सो आता मल्हारचं मी ऑलरेडी चेंज केलं आहे, तो मला म्हणत होता चेंज कर चेंज कर म्हणून. आणि परीचे आता कपडे चेंज करायचे आहेत, सगळं आवरायचं आहे. आणि जेवण पण प्रसादाचा शिरा जास्त झाला होता, तो सगळ्यांना मी दिला. आणि छोल्याची भाजी पण थोडी आहे, डाळ आहे, भात आहे, बरंचसं आहे, पण अगदीच ओव्हर नाही आहे, पण आहे, शिल्लक आहे. सो माझं म्हणणं नेहमीच हेच असतं की जास्त झालं तरी चालेल, पण कमी पडता कामा नये. सो चपात्या पण आम्हाला वाटत होत्या कमी पडतायत का, पण त्याबरोबर झाल्या, अगदी 4-5 शिल्लक आहेत. सो सगळं प्रॉपर झालं जेवण आणि सगळ्यांना आवडलं मेन म्हणजे. आणि आता रोहित गेला आहे, त्याचा तो मित्र आम्हाला सकाळपासून मदत करत होता, त्याला घरी सोडायला. आता मी सगळं आवरेन, साडी चेंज करेन, त्याच्या अजून वेळ जाईल. आणि थकायला तर खूप झालं आहे, बट सगळं जे काही सकाळपासूनचं चालू होतं, सगळी कामं, सगळं सगळं जेवण ते सगळं छान पार पडलं. आणि असा आजचा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.